नमस्कार मंडळी, मी प्रवीण विठ्ठल तरडे. आता दिसताना तुम्हाला हे आपलं नाशिकचं किंवा वाशीचं किंवा पुण्याचं मार्केट यार्ड वाटेल, पण हे लंडन मधिल वेस्टर्न इंटरनॅशनल मार्केट आहे. हे खूप मोठं मार्केट आहे. अनेक देशांमधून इथं माल येतो आणि लंडनमध्ये आल्यानंतर कुठंतरी लंडन I आणि टॉवर ब्रिज हे पाहायला जाण्यापेक्षा मी इथल्या मार्केटमध्ये आलो, कारण आपली जी शेतकरी पोरं आहेत, ज्यांना इंटरनॅशनली काहीतरी काम करायचंय, त्यांच्या मालाची देवाणघेवाण, त्याला महत्वाचं कारण असं की या लंडनच्या इंटरनॅशनल मार्केटवरती मराठी माणसांचं वर्चस्व आहे. आपल्या मराठी मातीतल्या पोरांनी इथं त्यांचे स्वतःचे मोठमोठे गाळे आहेत आणि ते मोठं काम करतायत. चला, आपण आपल्या मराठी मित्राला भेटू. हा त्याचा गाळा आहे. त्याचं नाव तर मी सांगतोच तुम्हाला. खूप मोठं मार्केट आहे, म्हणजे इथं कोट्यावधीची उलाढाल होते. आणि इथं तुम्ही आतमध्ये आला तर तो तिथं काम करतोय बघा. इथं तो आला. हा आहे या आपल्या महाराष्ट्रातील चिपळूणचा सचिन कदम.
जय महाराष्ट्र.
बघा, जय महाराष्ट्र म्हटलाय आल्या आल्या. ही आपली ओळख. सचिन, तुला इथे येऊन किती वर्ष झाली?
मला झाली एक 20-21 वर्ष झाली.
21 वर्ष झाली आहेत सचिनला. आणि तुझ्या कामाचा किती टर्नओव्हर किंवा किती मोठ्या प्रमाणात तुझं काम आहे?
काय, देवाच्या कृपेने, आईवडिलांच्या आशीर्वादाने काही फार मोठं नाही, पण आठवड्याला साधारण एक 50 एक टन भाजी आपण वेगवेगळ्या देशामध्ये इम्पोर्ट करतो. आणि अभिमानाची गोष्ट म्हणजे आपल्या भारत देशामधनं आठवड्याला एक साधारण 15 ते 20 टन वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपल्याकडे येतात. त्या भाज्यामध्ये महत्त्वाच्या भाज्या म्हणजे आपला दुधी भोपळा आहे, थोडीशी मिरची आहे, पडवळ आहे, वांगी आहेत, कढीपत्ता आहे, पापडी आयटम आहे, पेरू आहे आणि कोकणातला असं म्हणजे आंबा तर आपलं नेहमीच उत्पादन.
<laughs> बघा, पडवळ, दुधी भोपळा, कढीपत्ता, कोथंबीर, मिरच्या, भुईमुगाच्या शेंगा, आलं, इतका माल संपूर्ण भारतातनं आठवड्याला 20 टन आणि संपूर्ण जगभरातून 50 टन माल तो आणतो. खूप मोठं नाव आहे इथल्या मार्केटमध्ये त्याचं. आम्हाला अभिमान आहे सचिन तुझा की 21 वर्षापूर्वी मराठी मातीतून येऊन लंडनमध्ये आज तू एवढं मोठं स्वतःचं नाव केलंय.
Don't forget me, make my video as well.
हा.
Yes,
Hello.
हा.
He's our main boss. He helps us to import all the fruits and vegetables.
हाय.
Hello, Mr. Ross, you okay?
तर ही माणसं, सचिनची गो ग्रीन नावाची कंपनी आहे आणि पुण्यातल्या, नाशिकमधल्या आणि पुरंदर आजूबाजूच्या बऱ्याच लोकांची भाजी तो आठवड्याला 15 ते 20 टन इथं घेऊन येतो. आपले जे जे लोक एक्झॉटिक व्हेजिटेबल्समध्ये किंवा पेरिशेबल प्रोडक्टमध्ये आहे, मी सुद्धा प्राज ॲग्रोमध्ये माझं MBA झाल्यानंतर ज्यावेळी मी नोकरी करत होतो, त्यावेळी सगळा माल मी सुद्धा असा परदेशात पाठवायचो. आज एवढा माल आपला मराठी माणूस इथं आणतोय, तर सचिनच्या मदतीनं आपल्या तिथल्या मुलांना, त्याची गो ग्रीन नावाची कंपनी आहे आणि हा व्हिडिओ पाहताना त्याच्या खाली तुम्ही प्रश्न विचारा, सचिन त्याच्यावर तर उत्तर देईलच, प्लस सचिनच्या पण मेसेंजरवर तुम्ही सेपरेट हे करू शकता. सचिन कदम अशाच नावाने फेसबुकचं होता.
सचिन कदम या नावाने टाका जरूर.
सचिन कदम लंडन या नावा, UK नावाने त्याचं फेसबुक अकाउंट आहे. त्याला प्रश्न तुम्ही थेट विचारू शकता. आणि तुमच्या शेतातलं काही माल आणायचा असेल किंवा नवीन काही करायचं असेल, आता आपला दुसरा मित्र इथं आहे, तो म्हणजे हा नीरज रत्तू. आता नीरजला गेल्या वेळी आपण सफरचंदाचा शेतात भेटलो होतो. घाना, केनिया, अल्बेनिया अशा तीन देशात हा शेती करतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पुण्यामध्ये रांजण कुठं? शिरूर.
शिरूर.
शिरूरला त्याची स्वतःची शेती आहे. किती एकर आहे ती?
100 एकर.
100 एकर शेती आहे. म्हणजे तिथल्या शेतकऱ्यांना बरोबर घेऊन तो ती शेती सगळी करतो. तर आता इथं सुद्धा हा माल जो आलाय तो पाकिस्तानवरून आलाय. हे पाकिस्तानचे आंबे आणि हे बघा, अशा मोठमोठ्या गाड्यांमधून माल येतो. असे सगळं याचं पॅकिंग आणि सगळं मार्केटिंग सगळंच. आत्ता तरी सकाळची वेळ अजून सुरू व्हायची आहे. इथं रात्रीचे आत्ता माझ्या मते 10:30 वगैरे वाजलेत. तर पहाटे जसं आपल्या पुण्याच्या मार्केटमध्ये असतं तशीच सगळी धावपळ आणि असते. आणि आपली ही दोन मराठी पोरं इथं तो सगळं मार्केट सांभाळत असतात आणि करोडोची उलाढाल या देशामध्ये मागच्या 20-21 वर्षात त्यांनी केली. इथल्या सगळ्या मराठी बांधवांशी खूप चांगले कनेक्टेड आहेत. त्यामुळं लंडनमध्ये आल्यानंतर वेगवेगळ्या गोष्टी पाहतो, तितकीच महत्वाची ही गोष्ट मला वाटते, कारण आपल्या मराठी पोरांनी इथं साम्राज्य उभं केलेलं आहे. हा जो नीरज रत्तू आहे, त्याची भेंडी तर जगभरातल्या अनेक हॉटेलमध्ये जायचे आणि ती पण आपल्या सचिन थ्रू. म्हणजे सगळ्यात महत्वाचं आहे की नीरज शेती करायचा आणि सचिन त्याला मार्केटमध्ये मदत करायचा त्याचा माल जगभर पोहोचवण्यासाठी.
तसंच तुम्ही सुद्धा तुमच्या शेतांमध्ये जर वेगळं काही करत असाल तर इंटरनॅशनल लेवलला येण्याचे काही नॉर्म्स आणि कंडिशन आहेत, पण ते अजिबात अवघड नाही आहेत. त्या तुम्ही सचिनशी, गो ग्रीन नावाची कंपनी आहे, त्याच्याशी बोलून घ्या. वेगळं काहीतरी धाडस करा, बघू काहीतरी चांगला रिझल्ट येतोय का. त्यामुळं पुन्हा एकदा आपल्या या मित्रांना भेटून मलाही इथं लंडनमध्ये आनंद झालाय. आज मी रात्रभर त्याच्याबरोबर इथं थांबणार आहे, त्याचं मार्केट पाहणार, इथली मार्केटिंगची सिस्टीम, पद्धत, माल कसा येतो, कसा जातो, जेणेकरून मला आपल्या ग्रामीण भागातल्या पोरांना शेतीसाठी आणि वेगळ्या गोष्टींसाठी मदत करता येईल. तर सचिन, करणार ना बाबा आपल्या पोरांना मदत?
नक्कीच. आपल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या बंधूंना, भगिनींना नमस्कार आणि तुम्हाला जी काही मदत लागेल आम्ही नक्कीच मदत करू.
वा.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आणि नीरज, तो पण खूप जोरात काम करतो. तर प्लीज यांना प्रश्न विचारा, तुम्हाला काय मदत लागली तर बघा आणि शक्य असेल तर काहीतरी चांगलं होऊ शकतं. तर आपण सगळे मिळून असंच काहीतरी प्रयत्न करू. त्यामुळे लंडनच्या ट्रिपमधलं या वेळचं हे इथलं टॉपचं मार्केट आणि या मार्केटमधलं मराठी माणसांचं वर्चस्व हा खूप दिलासा देणारा आणि आनंदाचा गोष्ट आहे. म्हणून आज ज्यावेळी शूटिंग नव्हतं त्यावेळी मी पहिला सेटवरनं निघालो आणि या भाजी मार्केटमध्ये आलो. तर चला मंडळींनो, असंच तुम्ही सुद्धा काहीतरी चांगलं करा, आपल्या शेतात माल पिकवा आणि इकडे घेऊन या. जय महाराष्ट्र.